आर्वीत राजकारण टोकाचे तिरस्काराचे झालंय. त्याला हातभार खासदारच लावायला लागले आहे. आपल्या आमदारकीच्या काळात विकास कामाचे टिपूसही न हलवणारे सुदैवाने खासदार झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या मूळ स्वभाव जाईना या धोरणात आता सर्व सत्ता माझ्याच घरी अशी स्वप्न पडायला लागली आहे. त्याकरिता जवळच्याच माणसासोबत दगा विश्वासघाताचं राजकारण करून पत्नीकरिता आमदारकी पदरी पाडून घेतली. पण लोकनाराजीत ही आमदारकी घरी येत नाही हे पाहिल्यावर त्यांनी अजब वगनाट्य सुरू केले आहे. हा वगनाट्याचा फळ लाजीरवाणा आहे, पण याची खासदार महोदयांना ना खंत ना खेद. सत्ता पिपासू वृत्ती किती टोकाला जाते त्याचं हे किळसवाणं उदाहरण आहे. यातूनच त्यांनी आर्वीजवळच्या शेतात दारूसाठा पकडण्याचा तमाशाचा फड रंगविला. हा किळसवाण्या उदाहरणात ते शेतात दारूसाठा शोधायला लागले. तेथे गेल्यानंतर आपल्या पत्नीच्या निवडणूक चिन्हाचा जिंदाबाद घोष करायचेही भान राहिले नाही. त्यांच्या पत्नीच्या निवडणूक चिन्हाचा दारूसाठ्याजवळ जिंदाबाद कसा याचा विचार ते करीत आहे. स्वतःला अत्यंत शुद्ध म्हणत असताना तळेगाव डेपो येथे रविवारी दिनांक 17 रोजी एका बोकड्याचा जीव घेतला. त्याचे मटण खाऊन घालताना तीर्थही पुरवले गेलेच. हा कसला भक्कमपणा? पत्नीकरता विधानसभेची उमेदवारी मागताना मी नाही त्यातली म्हणत पहिला नाट्य अंक रंगविला आणि काही जीवाभावाने मागील 15 वर्षापासून साथ देणाऱ्यांचाच केसाने गळा कापला. त्याची उमेदवारी हाणून पाडत माझ्याच घरात सत्ता पाहिजे म्हणत पत्नीकरिता उमेदवारी मिळवली. मतदारांनी एकाच घरात सारी सत्ता पाहिजे का म्हणत नाराजी व्यक्त केली. पत्नीच्या उमेदवारीवर सत्तेचं सावट दिसायला लागल्यावर मग त्यांनी दारूसाठे शोधायला सुरुवात केली. तेथे रात्री अपरात्री पोहोचून हा दारूसाठा महायुतीचे उमेदवार तसेच जनतेची विकास कामे करणारे सुमित वानखेडे यांचाच असल्याचा टाह फोडला. त्याचवेळी तेथून पैशाचा साठा रवाना झाल्याचाही त्यांना साक्षात्कार झाला. शेतकऱ्यांच्या शेतात पैशाचा साठा ठेवतात हे शेतकऱ्यांसोबत कसलाही संबंध नसताना त्यांना कसा कळला? मग तळेगावाच्या मटण पाटाकरिताच पैसा जोडीला तीर्थाची केलेली व्यवस्था कोणी केली होती हेही त्यांनी स्पष्ट करावे अशी मागणी मतदार करत आहे. मिळालेला दारूसाठा एका शेतात होता, त्याचा सुमित वानखेडे यांचा संबंध काय असे आता लोक विचारू लागले. जी चर्चा सुरू झाली पण जे वाईट दिसले त्याचे खापर सुमित वानखेडे यांच्यावरच फोडावे याशिवाय दुसरे कामच नाही. त्यानुसार हे महोदय आता गावठी दारू भट्ट्यांवर जाऊन त्या भट्ट्यासुद्धा महायुतीचे उमेदवार सुमित वानखेडे यांच्याच असल्याचीही घोषणा करणार आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. एकदा सापाला जवळ करा पण खासदाराला जवळ करू नका असं म्हणणारे बाळा जगताप यांचे हृदय परिवर्तन कसे झाले याची खमंग चर्चा सुरू आहे.
आपण पत्नीच्या विधानसभेच्या उमेदवारीकरिता किती विश्वास टाकलेल्यांची मान कापली, त्याचा कसा विश्वासघात केला याचा विचार करायलाही त्यांना वेळ नाही. शिवाय आपण ज्यांची संगत करतो त्याने कापूस विकताना कापसाचे वजन वाढवण्यास त्यात मीठ किती टाकले होते, पत्नीचा जीव घेताना गावातील लोकांनी कशी धिंड काढली होती याचेही भान राहिले नाही. अशा चारित्र्यहीनाची संगत करताना लोकांना ज्ञानाचे धडे द्यायला हे खासदार किती खालच्या पातळीवर पोहोचत आहे यातून रंगत आहे ते खासदार पत्नीच्या तोट्याचे गणित तसेच समर्थन वाढत आहे महायुतीचे उमेदवार सुमित वानखेडे यांचे.
आत्ताच या घटनेबाबत विस्तृत निवेदन आमचे नेते दिवे साहेबांनी आपल्याला दिलं आहे. ही संपूर्ण घटना अतिशय गंभीर आहे आणि निवडणुकीदरम्यान दारूचा वापर होणं किंवा दारू सापडणं हे अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी याचा निषेध करतो. परंतु हे जे काही काल नाटक झालेलं आहे हे आर्वी विधानसभेतल्या मतदारांना नवीन नाही आहे. दरवेळेस निवडणूक आली की अफवा पेरायच्या, त्या माध्यमातून जनतेचे दिशाभूल करायची, त्यांचा बुद्धिभेद करायचा आणि निवडणूक जिंकायसाठी प्रयत्न करायचे. ही संस्कृती नेहमी इथल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची, कार्यकर्त्यांची राहिलेली आहे आणि त्याच परंपरेला साजेसं असं कालचं नौटंकी, कालचं नाटक हे इथल्या खासदारांनी केलं. मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी करतो. हे प्रकरण भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला बदनाम करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीच्या मतदारांना भ्रमित करण्यासाठी रचला गेलं आहे आणि त्यातलं खरं खोटं हे जनतेसमोर आलं पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी संबंधित यंत्रणेतर्फे करण्यात यावी आणि त्यातून जे खरं आहे ते जनतेसमोर आणण्यात यावं ही मागणी मी करतो. ज्या पद्धतीने राजकारणामधली साधन सुचिता बाजूला सारून, नैतिकता बाजूला सारून आपण हारत आहेत हे दिसल्यावर पायाखालची वाळू सरकल्यामुळे जशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी विरोधी पक्षाकडनं होत आहे त्याचा बुरखा फाटला पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे, जनतेला काय काय आहे, काय सत्य आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे, हीच मागणी मी या निमित्ताने करतो.
नमस्कार, मी अश्विन शेंडे, राहणार निंबोली शेंडे, तालुका आर्वी. मी अमर काळेला सोडलं म्हणून ते मला माझा सूड घेताना दिसत आहे. मागील 15 वड्यात माझी नवीन क्रेटा गाडी व माझ्या सहकार्याचा कोठा त्याच्या जळून खाक झालेला आहे. तसेच मला 2-3 वर्षापूर्वी पेढ्यातून विषबाधा करण्याचा व मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व कृत्यामुळे मी न घाबरता वाठोडा सर्कलमध्ये जोमाने काम करीत राहिलो. मी भीत नसल्यामुळे माझ्या शेतात त्यांनी दारूसाठा ठेवून व माझ्या उमेदवाराला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. माझा व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय श्री सुमितदादा वानखेडे यांचा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही. या निवडणुकीत त्यांच्या उमेदवाराचा पराभव दिसत असल्यामुळे त्यांनीच हे कृत्य केल्याचे दिसून येते. या संबंधी मी कायदेशीर कारवाई करणार आहे. आपलाच अश्विन शेंडे.